अखिल भारतीय ब्राह्मण महासंघ व विलास भुमरे प्रतिष्ठान पैठण यांच्या संयुक्त विद्यमाने नवरात्र महोत्सव निमित्त ॲक्युप्रेशर रिसर्च सेंटर ट्रेनिंग आणि ट्रीटमेंट संस्थान जोधपूर विशेषज्ञद्वारा आरोग्य शिबिर नॅचरोपॅथी ॲक्युप्रेशरचे आयोजन तेजस फंक्शन हॉल, ग्रामीण पोलीस मुख्यालयासमोर, हडको येथे 30 सप्टेंबर ते 5 ऑक्टोबर दरम्यान सकाळी 9 ते दुपारी 2 व सायंकाळी 5 ते रात्री 8 वाजेपर्यंत करण्यात आले आहे.
असते. आणि असेच जे आता आजचा जो कार्यक्रम आहे ॲक्युप्रेशरचा, तर असे कार्यक्रम घेतल्यामुळे आपण आपल्या धावपळीच्या जीवनामध्ये स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष द्यायलाच आपण विसरून गेलेलो असतो. तर ह्या अशा जीवनामध्ये आपण विसरून न जाता आपण आपल्या आरोग्याकडे कसं लक्ष द्यायचं, हेच ह्या ॲक्युप्रेशरच्या जे ताईंनी शिबिर ठेवलं आहे त्याच्यातून सगळ्यांना आपण एक 5 मिनिटासाठी तरी विचार करतोय की नाही आपण यायला पाहिजे. आता उद्या आपलं यायला जमेल की नाही ते मला माहीत नाही, पण प्रत्येक जणांनी 5 मिनिटं जरी विचार केलाय की नाही मी येऊन जाईल, तर त्या 5 दिवसातनं जो शिबिर आहे त्यातनं मला असं वाटतं 3 ते 4 दिवस तरी सगळे येण्याचा प्रयत्न करतील आणि आपल्या आरोग्याची आपणच काळजी घ्यायला पाहिजे.
घेतलं फुलंब्रीला तेव्हा पहिल्याच दिवशी 240 नोंदणी आली होती आणि आज 270 नोंदणी पहिल्याच दिवशी आमच्याकडे आलेली आहे. फोनवरही आमच्याकडे खूप नोंदणी आलेली आहे. तसंच डॉक्टर राजकुमार जे जयपूरहून आलेले आहे, डॉक्टर सिंघानिया पंजाबहून आलेले आहे, डॉक्टर चौधरी आहे कर्नाटकहून आलेले आहे. असे जे 4 डॉक्टरची टीम आहे ही डॉक्टर अथक परिश्रम घेऊन इथं 6 दिवस आपली सेवा देणार आहे. शिबिराचं टायमिंग सकाळी आम्ही 9 ते 1 आणि त्यानंतर संध्याकाळी 4 ते 7 पर्यंत ठेवलेलं आहे. की त्याविषयी तुम्ही माझ्यापेक्षा जास्त प्रश्न डॉक्टरांना विचारले आमच्या राजकुमारजींना, तर ते तुम्हाला सांगू शकतील. तर जसं आम्ही आतापर्यंत बघितलेलं आहे की लोकांनी ज्या ज्या इलाज सांगितलं, जसं कोणाचे बोटं दुखतात, मनगट दुखतात, खांदे दुखतात, तुमचे घुटणे आहे, खाली पाय आहे, पोटऱ्या आहे, अशा प्रकारचे मिळून 100 पूर्ण इलाज आहे. त्याच्यात मधुमेहामध्ये पण आहे, तर मधुमेहासाठी पण त्यांच्याकडे.